नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update twenty four या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अकरा हजार पदभरती जिल्हा न्यायालय संदर्भात महत्त्वाचे अपडेट आले या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची ही अपडेट आहे. आर्वी जिल्हा वर्धा येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर हे न्यायालय स्थापन करणे व त्या अनुषंगाने पदे मंजूर करणे बाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची माहिती म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, माननीय उच्च न्यायालय दिनांक चार चार दोन हजार सातच्या मानक प्रारूपानुसार राज्यात विविध ठिकाणी नवीन न्यायालय सुरू करण्यासाठी प्रलंबित खटले प्रकरणांची संख्या किमान पाचशे असावी, तसेच पायाभूत सुविधा उदाहरणार्थ न्यायालयीन इमारत आणि न्यायाधीशांची निवासस्थाने याची उपलब्धता असावी. माननीय उच्च न्यायालयाच्या धोरणानुसार आवश्यक सर्व निकष पूर्ण होत असल्याने आर्वी जिल्हा वर्धा येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर हे न्यायालय स्थापन करण्यास माननीय उच्च न्यायालय नवीन न्यायालय स्थापना समितीने मान्यता दिलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची माहिती म्हणजे तसेच शासन निर्णय विधी व न्याय विभाग दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस अन्वये राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची दोन हजार आठशे त्रेसष्ट नवीन नियमित पदे तसेच त्यांच्यासाठी सहाय्यभूत कर्मचारी वृंदाती अकरा हजार शेहेचाळीस पदे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ही जी अपडेट आहे अकरा हजार पदभरती संदर्भातच आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नवीन न्यायालय स्थापना करण्यासाठी मान्यता मिळालेली आहे आणि जे अकरा हजार चौसष्ट पदे आहे त्यामधीलच पदे यामध्ये भरली जाणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की लवकरात लवकर ही जाहिरात कधीही प्रसिद्ध होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त तयारी करा आणि हमखास यश मिळवा. आणि ही जी आर पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन ही सविस्तरपणे ही माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारची हे जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो वर्धा येथे. जवळपास महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये हे जागा असणार आहेत.